श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, तुझे जीवन कसे घडेल याची शक्ती तुला देवाकडूनच प्राप्त होत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, काही निवड मी तुझ्या हाती देत आहे. जेव्हा तुम्ही काही कार्य निवडता तेव्हा ते मी तुमच्या हाती सोपवतो. मग तुम्ही काही निर्माण करू इच्छित असाल तर ते नक्कीच निर्माण करण्याची क्षमता तुमच्यात निर्माण होऊ लागते. आणि जर तुम्ही काही असे कार्य करू इच्छिता ज्यामुळे तुम्हाला खूप काही मान सन्मान प्राप्त होण्याची इच्छा आहे तेव्हा तुम्हाला तो देखील प्राप्त होऊ लागतो. तुमचे सर्व काही कार्य मी तुमच्या अधीन सोडतो. जर तुम्ही ती इच्छा केली आणि त्यासाठी कार्य सुरू केले तर तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद प्राप्त होण्यापासून कोणीही वंचित ठेवू शकत नाही. मी तुला ती बुद्धी देतो आणि त्या बुद्धीला आकारसुद्धा. बाळा, माझे आशीर्वाद तुमचे कल्याण करण्यासाठी आहे. कधीकधी तुमच्या जीवनातून काही अनावश्यक लोक जुळून जातात, पण ते लोक तुमचे काहीही बिघडवू शकत नाही, कारण ते तात्पुरते तुमच्यासोबत जोडले जातात. देवाची इच्छा होताच ते तुमच्यापासून वेगळे केले जातात. तुम्ही कोणत्या इच्छा करता कधीकधी यावरही काही अवलंबून आहे. कधीकधी तुम्ही स्वतःसाठीच काही नकारात्मक विचार देखील करू लागता, पण तसे करणे तुम्ही थांबवावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. ज्या क्षणाला तुम्ही तुमच्या नकारात्मक विचारांना शून्यात नेऊन त्या जागी देवाचे ज्ञान, देवाचे चिंतन कराल, त्या क्षणापासून तुमच्यात खूप काही परिवर्तन घडताना तुम्हाला अनुभव येऊ लागेल. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, आज माझा आशीर्वाद तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आणि तुझे सुख वाढवण्यासाठी आला आहे.